श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं आहे, जेव्हा एखाद्या व्यक्तीची चांगली वेळ येते तेव्हा त्याला निसर्गाद्वारे अनेक प्रकारचे संकेत मिळतात. त्याला प्राणी, झाडे, वनस्पती यांच्याद्वारे काही संकेत मिळतात. ही चिन्ह समजून घेतल्यास एखादी व्यक्ती आपलं भविष्य घडवू शकते आणि त्याचं नशीब देखील बदलू शकतं. या चिन्हाद्वारे त्याला कळते की त्याचं भविष्य कसं असणार आहे, भविष्यात त्याला संपत्ती मिळेल का किंवा त्याच्यासोबत कोणतीही अशुभ घटना घडणार आहे. या सर्व गोष्टीबद्दल त्याला आधीच संकेत मिळत असतात, परंतु हे संकेत समजले पाहिजेत. एखाद्या व्यक्तीला ते संकेत जर समजले तर त्याला त्याच्या येणाऱ्या काळाबद्दल आधीच कळू शकतं आणि भविष्यात अशी एखादी घटना अशुभ घडणार असेल तर तशी घटना तो टाळू शकतो. आज आपण अशा प्राण्यांबद्दल बोलणार आहोत जो आपल्याला आपल्या चांगल्या वेळेबद्दल आगाऊ संकेत देतो. तो प्राणी दुसरा कुणी नसून मांजर आहे. मांजर आपल्या येणाऱ्या वेळेबद्दल आधीच सांगते. ती संकेत देते की प्रत्येक व्यक्तीला त्या संकेताबद्दल माहीत असणं आवश्यक आहे. मांजराकडून आपल्याला कोणते संकेत मिळतात हे जाणून घेऊ. पण व्हिडिओ पुढे जाण्याआधी माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे की कृपया चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये जय श्री कृष्णा, जय श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. माता लक्ष्मी तुमच्या घरी धनाचा वर्षाव करो. जर तुम्ही घरी मांजरं घेऊन येऊन पाणी प्यायलं तर ते खूप शुभ मानलं जातं. सर्वांनी ऐकलं आहे की अनेकदा घरात मांजर येतं आणि दूध पितं, परंतु जर तुमच्या घरी मांजर येऊन पाणी प्यायलं तर याचा अर्थ तुमच्या आयुष्यात काहीतरी चांगलं घडणार आहे. असं म्हणतात की घरात मांजर पाणी पिते तेव्हा माता लक्ष्मीच्या कृपेचं लक्षण असतं, म्हणजे तुमचे चांगले दिवस येणार आहेत, तुमचं नशीब बदलणार आहे, तुमच्या जीवनात सुख समृद्धी येणार आहे आणि धनसंपत्तीमध्ये वाढ होणार आहे. जर तुम्ही मांजराला पाणी पिताना पाहिलं तर तुम्हाला लवकरच आर्थिक लाभ होण्याची चिन्ह आहेत. तसेच पैशांच्या नवीन संधी तुमच्यासाठी उघडतील आणि तुमची प्रगती होईल. तुम्ही प्रगतीकडे वाटचाल कराल. तुमच्या घरात मांजरांना पाणी पिणं हे तुमचं नशीब बदलणार असल्याचं लक्षण आहे. तुम्हाला संपत्ती मिळेल आणि तुमच्या प्रगतीच्या पायऱ्या चालत राहाल. तुम्ही जर समृद्धीकडे वाटचाल करत आहात हे याचं लक्षण आहे. जर तुमच्या घरी अचानक पांढऱ्या रंगाची मांजर आली तर ते खूपच शुभ मानलं जातं. पांढरी मांजर शुभाचे प्रतीक मानले जाते. असं मानलं जातं की एक पांढरी मांजर तिच्याबरोबर नशीब आणते. त्याचबरोबर घरात पांढऱ्या रंगाची मांजर आल्यानं नकारात्मक ऊर्जाही निघून जाते. तसेच दिवाळीच्या दिवशी मांजरीनं घरामध्ये प्रवेश करणं शुभ मानलं जातं. असं म्हटलं जातं की दिवाळीच्या दिवशी जर एखादी मांजर आपल्या घरामध्ये आली तर दारिद्र्य दूर होतंच, तसेच आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होते. परंतु हे असं घडत नाही, कारण फटाक्यांच्या आवाजामुळे मांजरीसह इतर प्राणीही लपलेले असतात. अशा परिस्थितीत जरी मांजर आले तरी असं मानलं जातं की ल- अलक्ष्मीनं तुमचं घर सोडलंय व लवकरच तुमच्या घरामध्ये सुखाचं आगमन होणार आहे. पैशाचे नवीन मार्ग तयार होणार आहे. तुमच्या घरामध्ये बक्कळ पैसा येणार आहे. जर तुमच्या घरात दोन मांजर एकमेकांशी भांडू लागल्या तर त्यांना ताबडतोब घरातून हकलून द्या, कारण ते तुमच्या घरासाठी शुभ लक्षण नाही किंवा तुमच्या घरासाठी अत्यंत शुभ मानलं जात नाही.
मित्रांनो, जर तुमच्या घरात मांजर आलं आणि भांडायला लागलं तर याचा अर्थ काय की लवकरात लवकर तुमच्या घरात संकट येणार आहे. तुमच्या कुटुंबातील सदस्यांमध्ये, नात्यांमध्ये दुरावा निर्माण होऊ शकतो. तुमच्याशी मोठा वाद होऊ शकतो. कुटुंबातील सदस्य किंवा तुमच्या शेजारी यांच्यामध्ये भांडणाचं वातावरण देखील असू शकतं. म्हणून मांजरांना कधीही आपल्या घरामध्ये भांडण करून देऊ नका. जर तुमच्या घरात मांजर भांडण करत असेल तर अशा परिस्थितीत तुमच्या घरात भांडण होण्याची शक्यता आहे असं तुम्हाला दिसलं तर तुम्ही त्यावेळी शांत राहून सर्वांना समजून घ्या. यावेळी तुम्ही जर शांत चित्तानं काम केलं नाही तर तुमच्या घरामध्ये, नात्यामध्ये दुरावा निर्माण होऊ शकतो. तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल आणि यावेळी मांजर तुमचा रस्ता ओलांडत असेल तर ते अशुभ चिन्ह मानलं जातं. अशा परिस्थितीत प्रवास करू नये, अन्यथा काहीतरी वाईट घडू शकतं असं सांगितलं जातं. परंतु जर ते दुष्ट दुसऱ्या दृष्टिकोनातून पाहिलं तर ते देखील एक शुभ चिन्ह आहे, कारण मांजरानं आपल्याला आधीच सावध केलेलं आहे की घ काहीतरी चुकीचं घडणार आहे. अशा परिस्थितीमध्ये शक्य असल्यास काहीही करून प्रवास काही काळ पुढे ढकलावा. प्रवास पुढे ढकलणं शक्य नसेल तर एक उपाय म्हणजे तुम्ही जिथं आहात तिथं थोडा वेळ थांबा आणि तुमचे श्वास मोजा. एकोणीस श्वास घेतल्यानंतर देवाचं नाव घ्या आणि पुन्हा प्रवासाला सुरुवात केला. असं केल्यानं तुमच्या कामामध्ये काहीही अडचण येणार नाही किंवा तुम्हाला अगोदरच माहिती झाल्यामुळं कामामध्ये अडथळे आले तरीसुद्धा तुम्हाला पूर्वकल्पना मिळेल आणि तुम्ही त्यानुसार तुमच्या कामाचं नियोजन करू शकता. म्हणूनच काही तज्ज्ञांच्या मते घरामध्ये मांजर पाळणं शुभ असू शकतं, कारण मांजर आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा शोषून घेते आणि आपल्याला येणाऱ्या संकटांची किंवा चांगल्या गोष्टीची वा वाईट गोष्टींची चाहूल देते. मांजराच्या सौम्य स्वभावामुळे घरातील शांती आणि समृद्धी वाढते असं देखील मानलं जातं. म्हणूनच घरामध्ये मांजर पाळणं अत्यंत शुभ आहे. यामुळे आपल्याला कमीत कमी चांगल्या वाईट गोष्टींची तरी कल्पना समजते. जुने जे लोक होते ते यावरूनच अंदाज लावत असायचे. म्हणूनच घरामध्ये मांजर असणं गरजेचं आहे. जर चार प्रमाणे कुत्र्याचं रडणं घरासाठी खूप अशुभ लक्षण मानलं जातं, अगदी त्याचप्रमाणे मांजराचं रडणं देखील तुमच्या घरासाठी खूप अशुभ आहे, कारण मांजर देखील वाईट आणि नकारात्मक शक्ती ओळखते. अशावेळी मांजर रडायला लागलं किंवा उदास आवाजात शो करत असेल तर ते तुमच्या घरासाठी अशुभ आहे. जर एखादी मांजर तुमच्या जागेवर गेली आणि वारंवार रडत असेल तर तिथं लगेच जाऊन तिचा पाठलाग करा. लक्षात ठेवा की मांजर तुम्हाला मारण्याची गरज नाही, फक्त तिला घाबरवा आणि तेथून पळून लावा. जेव्हा तुम्ही तिला घाबरवून पळवून लावाल तेव्हा जे काही वाईट असेल ते लगेच तुमच्या घरातून निघून जाईल. तुमच्या घरात काही वाईट कल्प घटना घडल्याचं लक्षण आहे. त्यामुळे जर तुम्ही तुमच्या मांजराचं रडणं ऐकू आलं तर तुम्ही ताबडतोब सावध राहा आणि तिथून त्या मांजराला हकलून लावा.
जर एखादं मांजर तुमच्या घरी आलं आणि पिल्लांना जन्म दिला तर ते खूप भाग्यवान असल्याचं मानलं जातं. हे खूप शुभ लक्षण आहे. घरात मांजरीच्या पिल्लांना जन्म देणं हे सांगितलं जातं की तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळाला. जर तुमच्या घरात मांजरीनं पिल्लांना जन्म दिला तर ते तुमच्या घरासाठी खूपच शुभ मानलं जातं. अशावेळी तुम्ही त्या मांजरीच्या पिल्लांना त्रास देऊ नका, उलट त्यांना खायला दूध आणि ब्रेड द्या. हे तुमच्यासाठी खूप शुभ असेल आणि तुम्ही दिवसेंदिवस प्रगतीच्या शिडीवर चढाल. तुमच्या घरामध्ये धनसंपत्तीसह वाढ होईल, तसेच प्रगती देखील होत जाईल. एखादी मांजर तुमच्या घरी येऊन उदास बसते तर ते तुमच्या घरासाठी अजिबात शुभ लक्षण मानलं जात नाही. हे मात्र अशुभ लक्षण आहे. तुमच्या घरी येणारा आणि उदास बसणारा कोणताही प्राणी तुमच्यासाठी अजिबात शुभ लक्षण देत नाही आणि ते तुमच्या घरासाठी अशुभ मानलं जातं. परंतु मांजर घरात येऊन उदास बसणे हे अतिशय अशुभ मानलं जातं. जर तुमच्या घरात एखादी मांजर बसलेली असेल आणि तुम्हाला ती खूप दुःखी वाटत असेल तर तुम्ही तिला तिथून हकलून लावा. ताबडतोब तुमच्या घरातील मंदिरात किंवा घराजवळच्या मंदिरात जाऊन माता भगवतीला हात जोडून प्रार्थना करा, हे भगवती माता, आमच्यावर जे काही संकट येणार आहे ते तू दूर कर. घरात मांजर येणं आणि दुःखी होणं हे सूचित करतं की तुमच्यावर खूप मोठी समस्या येणार आहे किंवा काही घटना तुमच्या कुटुंबासमवेत घडू शकते. त्यामुळे तुम्ही ताबडतोब सावधगिरी बाळगली पाहिजे. एखाद्या मांजरानं तुम्हाला पंजे मारले तर ते चांगले संकेत मानले जात नाहीत. असं मानलं जातं की याचा अर्थ असा आहे की तुमच्या घरात कुणीतरी आजारी पडण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत त्यावर उपचार करण्यासाठी हनुमान मंदिर किंवा भैरव मंदिरात जाऊन हात जोडून देवासमोर दिवा लावा आणि खऱ्या मनानं प्रार्थना करा. यामुळे काय होईल तर तुमचा जो वाईट काळ आहे तो टळेल आणि संभाव्य त्रास कमी करेल. स्वप्नात मांजर दिसणं हे सहसा शुभ मानलं जातं. जर तुम्हाला एखादी मांजर आरामात किंवा कोणत्याही शांत अवस्थेमध्ये बसलेली दिसेल किंवा शांत आनंदी असेल तर ते लक्षण आहे की तुमची प्रलंबित कामं आता पूर्ण होण्यास सुरुवात होईल आणि जीवनात चांगले परिवर्तन घडतील. तथापि काही गोष्टी अशा मानल्या जातात की जसं तुम्हाला स्वप्नात मेलेलं मांजर दिसलं किंवा दोन मांजरी भांडताना दिसलं तर हे चिन्ह चांगलं मानलं जात नाही. या व्यतिरिक्त स्वप्नात मांजर पाहणं हे आपल्यासाठी आनंद आणि यशाचं लक्षण आहे. मांजर हा सर्वभक्षी प्राणी आहे. शाकाहारी आणि मांसाहारी दोन्ही खातो. मांजरानं तुमच्या घरात मांसाचा तुकडा आणून टाकला तर तो उंदराचा मांस असो किंवा इतर कोणत्याही प्राण्याचं, ते अशुभ मानलं जातं. असं मानलं जातं की तुमच्या घरात मोठा अपघात होऊ शकतो किंवा कुटुंबातील कुणाची तरी तब्येत बिघडू शकते, याचं हे लक्षण आहे. ही एक चेतावणी मानली जाते, आपण सावध राहावे. अशा परिस्थितीत कुटुंबातील सदस्यांच्या कल्याणासाठी आपण देवाकडे प्रार्थना करा आणि घराच्या सुरक्षेसाठी काही उपाय करा. असा सल्ला दिला जातो की हे लक्षण तुम्हाला तुमच्या कुटुंबियांची आणि स्वतःच्या आरोग्याची काळजी घेणं आवश्यक आहे, जेणेकरून कोणत्याही अप्रिय घटनेसाठी तुम्ही आधीच तयार असाल.
जर सकाळी तुमच्या घरात मांजर आलं आणि ते येताना दिसलं तर ते खूप शुभ लक्षण मानलं जातं. हे शुभ चिन्ह मानलं जातं. सहसा एक मांजर येते आणि शांतपणे जाते. ते कधी कधी दूध पिते, कधी काही बिघडवते. पण जर पहाटे एखादी मांजर तुमच्या घरी दिसली तर याचा अर्थ सर्व देवांनी तुम्हाला आशीर्वाद देण्यास सुरुवात केली आहे. हा काळ तुमच्यासाठी आनंदाचा आणि प्रगतीचा काळ मानला जातो. म्हणजे तुमचे रखडलेले कामही आता पूर्ण होण्यास सुरुवात होईल आणि तुमचं आयुष्य चांगल्या दिशेनं पुढे जाईल. जर तुम्हाला माहितीपूर्ण हा व्हिडिओ आवडला असेल, उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.